पुण्यातील गणेश मिरवणुका 31 ते 32 तास चालल्या, तर मुंबईच्या राजाच्या विसर्जनाला 33 तासांपेक्षा जास्त लागले. फायनली बाप्पा आपल्या घरी गेलेच असं तुम्हाला सुद्धा वाटतंय का? पण थांबा, मुंबईतील एक गणेश मंडळ असं आहे जिथे बाप्पाचं विसर्जनच झालं नाही. कोणतं आहे हे गणेश मंडळ आणि असं का झालं असेल बरं? चला जाणून घेऊया. मुंबईतील सुतारगल्ली येथील एक गणेश मंडळ असं आहे जिथे त्यांनी 39 फूट उंचीची फायबरची बाप्पाची मूर्ती उभारली आहे आणि एक इतिहासच रचलाय. तर यांनी केलंय काय, ही जी मूर्ती आहे त्या मूर्तीचं विसर्जन करण्याऐवजी त्याचा जलाभिषेक करून त्याला पुन्हा एकदा मंडपात आणलंय. पुढचे 3 ते 4 वर्ष हीच मूर्ती वापरली जाईल, कारण सध्या POP मूर्ती आणि पर्यावरणपूरक मूर्ती या दोन्ही मधला जो न्यायालयीन वाद चालू आहे त्यालाच लक्षात घेता त्यांनी हा पर्यावरणपूरक निर्णय घेतलाय. तर याच मंडळाचे जे अध्यक्ष आहेत सुदर्शन सांगळे यांनी असं सांगितलंय की दरवर्षी एक गणेश मूर्ती उभारण्यासाठी 3.5 ते 4 लाख रुपये हा खर्च होतो. तर यंदा त्यांनी जी फायबरची मूर्ती उभारली आहे त्याच्यासाठी 8 लाख खर्च आलाय खरा, पण हीच मूर्ती पुढचे 3 ते 4 वर्ष वापरली जाणार आहे. नवीन रंगसंगती आणि विशिष्ट अशा कलाकृती करून ही मूर्ती साकारली जाईल आणि पुढचे 3 ते 4 वर्ष हीच मूर्ती वापरली जाईल. तर त्यांचा हा पर्यावरणपूरक निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.